स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. लातूरच्या विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयासमोर मांडला ठिय्या. कृषी अधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना साडी चोळी बांगड्यांचा आहेर. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज विविध मागण्यांसाठी लातूरच्या विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना नागपंचमी सणाच्या निमित्ताने साडीचोळी बांगड्यांचा आहेर देण्यात आला. लातूर जिल्ह्यात दोन हजार बावीस तेवीस कालावधीतील तुषार सिंचन आणि ठिबक सिंचनचे अनुदान मिळाले नाही, शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही, अशा अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन जवळपास चार तासांपेक्षा जास्त वेळ करण्यात आलं. यावेळी संतप्त आंदोलकांनी कृषी अधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना साडीचोळी बांगड्यांचा आहेर भेट देत घोषणा दिल्या आहेत.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला तुम्ही द्याव्या. संदीप. साडी चोळी, कारण निष्क्रिय असलेलं हे सरकार, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा निष्क्रिय आहे, कृषी मंत्री निष्क्रिय. ही साडी आणि ह्या बांगड्या महाराष्ट्र सरकारला आम्ही हे करतोय, जी की या हम तुम्हारे साथ हैं. रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. वर्षीचा पीक विमा मिळावा आणि ठिबक सिंचनाचं जे रखडलेलं अनुदान आहे हे त्वरित मिळावं या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रविकांत तुपकर साहेबांच्या नेतृत्वात आंदोलन होत आहे आणि ह्या झोपी असलेल्या सरकारला जाग यावी आणि म्हणून त्या अनुषंगानं जे उदार झालेलं सरकार आहे उद्योगपतीच्या संदर्भात, ते मात्र शेतकऱ्याच्या संदर्भात उदासीन आहे आणि ह्या उदासीन असलेल्या सरकारला आज नागपंचमी आहे, इथल्या शेतकऱ्याच्या वतीनं काकण आणि चोळी साडी देऊन त्यांना भर आहेर केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Latur.